आपण ऐकत आहात Chaitrali Yamgar लिखित पैलतीर नेशील भाग 17. हां, ते माझ्या आईचा आमच्या जवळच्या विहिरीने जीव घेतला. ती बोलता बोलता एकदम शांत होते, तर हा हसता हसता गंभीर होतो. लहानपणी म्हणजे मी पहिलीत असताना आई नेहमीप्रमाणे मला घरी ठेवून ताईडीला बरोबर घेऊन शेजारच्या विहिरीवर धुणं धुवायला गेली होती. निम्मं धुणं दोघींनी धुतलं होतं. ते धुतलेलं धुणं पायऱ्यावर ठेवायला म्हणून उठली खरी, पण तिचा तोल गेला आणि ती पाण्यात पडली. तायडी जाम घाबरली. ती आईला हाक देत होती. आईला पोहता येत नव्हतं, त्यामुळे गटांगळ्या खात होती. मी तायडीचा आवाज ऐकून धावतच आले आणि विहिरीत डोकावून पाहिले तर आई हात वर करून गटांगळ्या खात होती. मीही जाम घाबरले आणि त्यातच माझ्या भाबड्या कल्पनेने मी आपला हात तिला द्यावा म्हणून पुढे पुढे करता करता विहिरीत तोल जाऊन पडले. ती बोलत होती, पण शहारा नितीशच्या अंगावरही येत होता ऐकताना. तर ती काय फील करत असेल? तिच्याही डोळ्यातून अश्रूच्या धारा व्हायला लागल्या होत्या आणि संपूर्ण शरीर थरथरत होतं. तायडीला तर काही सुचत नव्हतं. आमच्याकडे त्यावेळी साधा फोनही नव्हता की बाबांना कॉल करून बोलवावं. ते रानात गेले होते. पण तायडी मीही गटांगळ्या खात आहे म्हटल्यावर वर धावत गेली आणि जोरजोरात हाका मारायला लागली. एक 10 मिनिटे तशीच गेली असतील नसतील तेवढ्यात एक वाटसरू आणि तायडी आली. वाटसरूने आम्हा दोघांना बाहेर काढलं. आईने म्हणे मला वरच्यावर धरलं होतं की ज्याने पाणी कमी नाकातोंडात जावं माझ्या, त्यामुळे मी वाचले. पण या 10 मिनिटात देवाने वाटसरूच्या रूपाने येऊन जरी मदत केली असली तरी जाताना मात्र आमच्या आईला कायमचा सोबत घेऊन गेला. कारण तो वाटसरू ना आम्ही याआधी कधी पाहिला होता ना परत कधी माझ्या तायडीला दिसला. पण तेव्हापासून मला पाण्याची भीती वाटते, ती उद्विग्न होऊन बोलते. सर्व ऐकून दोघांमध्ये कमालीची शांतता पसरली होती. ती तर आपल्या भूतकाळात हरवली होतीच, पण हाही विचारात आपल्या शांत झाला होता. बऱ्याच वेळाने तो भानावर आला तरी ती मात्र शांत त्या पाण्याकडे पाहत होती. तिचा चेहरा आता कमालीचा शांत दिसत होता. प्रत्येक भेटीत पाण्यासारखी अवखळ असणारी काऊ आज मात्र नदीच्या त्या संथ लयीप्रमाणे त्याला भासत होती. तो तिला तसाच न्याहाळत होता कितीतरी वेळ. अरे, पाण्याचे शिंतोडे तोंडावर पडताच ती दचकत मागे सरकते. पडण्याची भीती असूनही त्याने मात्र तिला अलगद पकडले होते. ती भानावर यावी म्हणून तर खरं तर नितीशनेच हाताने पाण्याचे शिंतोडे उडवले होते. पाणी का उडवलं तुम्ही? आत्ताच सांगितलं ना या पाण्याची भीती वाटते मला. ती गाल फुगवत स्वतःला सावरतच बोलते.
मग काय करू? आपण आलो होतो इथे माझी जखम धुवायला. ती धुवून झाली तरीही तसंच तू बसून होती, म्हणून थोडंसं पाणी तुझ्यावर मारलं. पण सी, तू यावेळी घाबरली नाही पाण्याला. तो हातातल्या पाण्याकडे निर्देश करत म्हणतो. ती फक्त एवढंच बोलते. फ्रेंड्स? तो तिच्यासमोर हात आपला हात करत विचारतो. ती एकदा त्याच्याकडे तर एकदा त्याच्या हाताकडे पाहते व परत हसून त्याच्या हातात हात मिळवते. पहिला आयुष्यातील तिचा तोच एकमेव मित्र. बराच वेळ नंतर ती दोघं शेतावर फेरफटका मारत असतात. ती त्याला इथल्या शेतीची माहिती देत असते, आपल्या कॉलेजचीही. आणि तसं मॅडमच्या लक्षात येतं की उद्यापासून पुन्हा कॉलेज सुरू होणार आहे. तिचा हिरमोड होतो. काय ग, असं अचानक गप्प का झाली? ती अशी शांत बसलेली बघून तो विचारतोच. काय करणार, उद्यापासून परत कॉलेज सुरू जे होणार आहे. ती दुःखी चेहरा करत म्हणते. ती आर्ट्सच्या पहिल्या वर्षाला असते. हो, मग चांगलंच आहे की, परत फ्रेंड्स भेटतील, खास मित्रही. तो खास शब्दावर जोर देऊन बोलतो. मैत्रीण काय इथेच तर राहते आमच्या घरामागे, ती रोजच भेटते. तिला अजून कॉलेजमध्ये जाऊन काय भेटून नवीन आनंद होणार? ती वाकडं तोंड करत बोलते. मग कोणी खास मित्र? परत आपलं त्याचं एकच घराणं. नाही ना कोणी खास. ती उदास चेहरा करत बांधावरच्या गवताची पाने आपल्या हातात घेऊन तोडत बोलते. एक मिनिट, पण तुम्ही सारखं सारखं नितीशजी खास दोस्त खास दोस्त काय लावलं आहे? चालता चालता ती मध्येच उभारत बोलते. काही नाही, ते असंच. तो ती मात्र अशीच मध्येच अचानक थांबल्याने मागून येत असल्याने धडपडतो. बांधावरून जे चालत होते ते तुझं वयच आहे ना मित्रमैत्रिणी बनवणं, म्हणून आपलं ते. तो आपल्या केसात बोट घालत विचारतो. नाही म्हणजे तुम्ही जसं विचार करत आहात ना तसं कोण नाही. ती हसत बोलते. तसा विचार म्हणजे? तो तुटक बोलतो. म्हणजे मला तसं नव्हतं म्हणायचं, पण कॉलेजमध्ये जाते म्हटल्यावर कॉलेजात शिकणारे असतील ना मुले. तो अजूनही तुटक बोलत असतो. त्याला खरं तर हेच जाणून घ्यायचं असतं, पण ती डायरेक्ट नाही म्हटल्याने त्याला का माहीत नाही पण हायसं वाटतं. नाही, तसा एक बी वर्गमैत्र नाही आणि तुम्ही विचारताय तसा बी नाही कुणी. खरं तर तुम्हीच पहिला माणूस दोस्त. ती माणूस या शब्दावर जोर देत बोलते. माणूस दोस्त? त्याला या नवीन शब्दाची खूप मजा वाटते. तो हसतो. आता यात हसण्यासारखं काय? ती जरा गुस्स्यातच बोलते. ते इंग्रजीत तुम्हीच म्हणता ना, मिल का फील फ्रेंड. ती स्पष्टीकरण देत बोलते. मिल का फील नाही. तो आपलं हसू रखवत बोलतो. खरं तर तिचं बोलणं त्याला हसण्यास भाग पाडत असतं, पण उगीच ती रागवायची जे त्याला आता नको होतं. अगं ते मेल फ्रेंड असतं. तो तिची चूक लक्षात आणून देतो.
हां, तेच हो. ती त्याच्याकडे रागाने बघत बोलते व चालायला लागते. कारण मॅडम म्हणेल तो शेवटचा शब्द असे ते मानत असते. घरी, कॉलेज व मैत्रिणीमध्येही तेच जे नेहमी होत असतं. त्यामुळे तिची चूक कळाली कुणालाही तरी ती दाखवायला किंवा सांगायला धाडस कुणी करत नसे. पण आज ही गल्लत मैत्रीच्या पहिल्याच दिवशी नितीशने केली होती. आता परिणाम काय होणार होते हे देवालाच माहीत. कथा आवडत असल्यास कथा लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनल Subscribe केला नसेल तर Subscribe जरूर करा. Thank you.